चाळीसगाव येथे मोफत वैद्यकीय तपासणी व औषध वितरण शिबिर उत्साहात संपन्न. कादरिया Education and Social Welfare Society संचलित नॅशनल हायस्कूल चाळीसगाव यांच्या मैदानावर दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आला अला हजरत फाउंडेशन यांच्या वतीने भव्य मोफत वैद्यकीय तपासणी व औ- मोफत औषध वितरण शिबिराचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवून आरोग्य तपासणी करून मोफत औषधे घेतली. या कार्यक्रमात शकील सुबहानी सर यांनी शिबिरामागील उद्देश प्रभावीपणे मांडले. शिबिरात शहरातील व परिसरातील नामवंत डॉक्टरांनी आपली सेवा दिली आहे. यामध्ये doctor Hamid Iqbal M B B S D C H, doctor Mubashir Jamil M B B S D C H, doctor Wasim Ahmad M B B S M S ortho, doctor Azhar Anjum M B B S, doctor Hasnurrahman Hasan Nurrahman S M B B S D C H, doctor Shadab Khan M D medicine I S M, doctor Shaikh Faheem Ahmad B A M S D Y A, ladies specialist doctor Shamila Afreen M B B S D D B, तसेच ladies specialist doctor Farzana Khan B H M S यांनी विविध आजारांवर तपासणी करून रुग्णांना मार्गदर्शन व औषधोपचार दिले आहे. या शिबिराचे चीफ गेस्ट म्हणून मुंबई येथील धोराजीवाला फाउंडर होप्स इंडियाचे हाजी रेहान अनवर साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहिद सर यांनी केले. यावेळी कादरिया सोसायटीचे अध्यक्ष शब्बीर नाना साहेब, सचिव हाजी शकील साहेब, उपाध्यक्ष गुलाम दस्तगीर खान सर तसेच राजू ड्रायव्हर यांची उपस्थिती होती. नवनिर्वाचित नगरसेवक वार्ड क्रमांक पंधरा मधील वसीम चेअरमॅन साहेब, राजू दादांचे चिरंजीव अभिषेक देशमुख साहेब व प्रभाग क्रमांक चौदा मधील इम्रान शब्बीर शेख साहेब यांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. आला हजरत फाउंडेशन चाळीसगाव अध्यक्ष मुफ्ती अहमद कादरी, सदस्य मुफ्ती अहमद कादरी, सदस्य इद्रिस बागवान, अकिल मंसुरी, एजाज खान, आसिफ खान, नजीमुद्दीन काझी, सलीम खान, फेरोज पटवे व मजहर खाटीक यांनी या शिबिरासाठी अहोरात्र परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केलाय. या प्रसंगी दरगाहचे इमाम मौलाना उस्मान साहेब तसेच त्यांचे पत्र त्यांचे पुत्र मुफ्ती अहमद कादरी साहेब, इमाम मस्जिद शाहीन व इतर उजमाए अल्हचे सुन्नत यांचीही उपस्थिती होती. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने चाळीसगाव येथे ओपीडी सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं असून या केंद्रामार्फत आता नागरिकांना नियमितपणे मोफत तपासणीची सुविधा उपलब्ध होणार आहे. तसेच नवनिर्वाचित नगरसेवक प्रभाग क्रमांक तेराचे माननीय फकीरा मिर्झा, प्रभाग क्रमांक चौदाचे बाबा ठेकेदार हे काही अपरिहार्य कारणामुळे कार्यक्रमाला प्रत्यक्ष उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांनी या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनापासून दुवा दिली असून भविष्यातही अशा सामाजिक कार्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.